देवव्रताची तुलना होऊ शकत नाही. तोही पितृभक्तच आहे, हाही पितृभक्तच आहे. त्याने आपल्या वडिलांना वचनभंग होऊ नये म्हणून सांभाळलं. यांनी वचनभंगाऐवजी त्याने दुराचरणाच्या करता त्याने अप्रत्यक्ष साथ दिली आणि स्वतः मात्र खंक राहिला, स्वतः मात्र निपुत्रिक राहिला आणि सिंहासन अधिकार नसताना सुद्धा कौरवांच्या बाजूने लढत राहिला. कौरव चूक आहे असं त्याला वाटत होतं, तो दरवेळेला बोलत होता, तरी लढाईला मात्र तो कौरवांच्या बाजूने उभा राहिला. कौरवांचा निपात झाला, पांडवांचाही निपात झाला. त्याचं कारण का? याची प्रतिज्ञा. यांनी ब्रह्मचर्याश्रम पत्करल्याचा परिणाम असा झाला, हे दोघे गेले ना, विचित्रवीर्य गेला, चित्रांगद गेला, तर दोन्ही विधवा घरामध्ये. घरात वारसदार कुठे आहे? दासराजाच्या एका संकल्पनेतनं केवढा विध्वंस झाला बघा. मागितल्याबरोबर मुलगी दिली असती तर हा प्रश्न झाला नसता. त्याला असं वाटलं आपण तर दासराज मग किरकोळ राजा आहोत, आपल्या मुलीच्या मुलांनी तरी सिंहासनावर बसावं कुरु साम्राज्याचा, अशी एक वासना निर्माण झाली. त्या वासनेमध्ये हा मुलगा कामात नाही गेला. एक लक्षात घ्या, महाभारताचं संहाराचं सगळ्यात मोठं कारण तुम्हाला सांगून ठेवतो. काय कारण आहे? ऐन वयात आलेला जो तरुण आहे त्याला ऐन वयात आलेली तरुणीचा सहवास अत्यावश्यक निसर्गाने दिलेला असताना जेव्हा तो नाकारला जातो तेव्हा पुढच्या सगळ्या पिढ्या विधवांच्या पिढ्या होतात असं त्याचा अर्थ. काही कारण नसताना यांनी प्रतिज्ञा केली, काही गरज आहे. परिणाम काय झाला बघा, सिंहासनाला अधिकारी कोणी नाही. मग त्या सत्यवतीच्या लक्षात आलं, अरे बापरे काय करून बसलो आपण, कोणत्या श्वासाबद्दल आपल्याला खात्री आहे? मी म्हटलं माझ्या तोंडाने मी शतायुषी आहे असं मी नेहमी म्हणतो, पण इथून घरी पोहोचणार याबद्दल खात्री आहे का? कोणाच्या हातात खात्री आहे, तुमच्या का माझ्या? काहीही खात्री नाही आहे. मग खात्री कसली आहे? भगवंताच्या आशीर्वादाची खात्री. ज्या व्यासपीठावर आपण इथे बसतो आहोत तरी वर्षानुवर्ष हरिपाठ चालतो ही खात्री आहे. इथे ज्ञानेश्वरांची प्रतिमा आहे ही खात्री आहे. इथे वर्षानुवर्ष इथे नामपारायणाचा गजर चालतो ही खात्री आहे. आणि म्हणून तुम्ही इथे येता, म्हणून आम्ही इथे येतो, म्हणून सगळेजण येतात. आता त्या सत्यवतीने याला गळ घातली, अरे मी तुला तुझ्या त्या ब्रह्मचर्याच्या प्रतिज्ञेतून मुक्त करत आहे.
मी तुला त्यातनं मुक्त करत आहे. हा म्हणाला, म्हणजे काय करायचं? काय नाही, तू आता ते म्हणाल ते सोडून द्यायचं, सगळं संपलं म्हणाल, त्याचा काय अर्थ नाही आहे. या दोन मुली ज्या आहेत, विधवा आहेत, त्यांच्याशी तू लग्न कर, म्हणजे त्यांना होणारी जी अपत्य आहेत ती सिंहासनावर बसतील, सिंहासनावर वारसच नाही ना. तू सिंहासनाचा अधिकारी सोडला, मुलींशी संपर्क करणार नाही असाही अधिकार सोडला, असं करू नकोस, सिंहासनावर बसू नकोस, पण लग्न तर करशील. आता हा एक चांगला पर्याय होता आणि त्या पर्यायाचा जर त्यांनी स्वीकार केला असता, पण त्याचा एक चमत्कारिक व्रत आहे ना, तोंडातनं शब्द बाहेर पडला की फिरवायचा नाही. मीच म्हटलंय दाशराजासमोर, तुझ्या बापासमोरच मी म्हटलंय, आजन्म ब्रह्मचर्याचं पालन करी म्हणून, मला माझा शब्द बदलता येणार नाही, मला यांच्याशी लग्न करता येणार नाही. ही जी मत्स्यगंधा आहे ती जी सुगंधा झाली पराशराच्या कृपेमुळे, तिला ह्या देवव्रताला माहित नाही आहे. ह्या सत्यवतीला मत्स्यगंधा असताना व्यासांचा जन्म झाला हे त्याला माहिती नाही आहे. तिने सांगितलं, माझा एक आधीचा मुलगा आहे, त्याला मी बोलवते. त्याला बोलवल्यानंतर तो येतो, तो जगामधला सर्वश्रेष्ठ म्हणाले तपस्वी आहे, 4 वेदांचा त्यांनी विभागणी केलेली आहे, 18 पुराणांचा तो प्रवक्ता आहे आणि मी त्याची आई आहे. त्याला धक्का बसला, कधी झाला आहे? हो, तुझ्या जन्माच्या आधीची गोष्ट आहे. मग काय करणार आहे? त्याला बोलवते, म्हणजे तो मार्ग काढेल. ही म्हणाली माझी काय हरकत नाही. हा म्हणाला तुला काय जे योग्य वाटेल ते कर. त्याप्रमाणे तिने त्या व्यासांचं स्मरण केलं, कारण त्यांनी सांगितलं होतं ते जास्ती त्या गर्भात सुद्धा जास्ती राहिले नाहीत बरं का. हा, गर्भधारणा झाली आणि लगेच 8-10 दिवसात ते प्रकटच झाले. प्रकट झाले ते साधारण 8-9 वर्षाचेच झाले, बघता बघता मोठे झाले. जननशास्त्राच्या सिद्धांताप्रमाणे हे आहे. आणि ते म्हणाले मला इथे राहता येणार नाही, मी निघालो. तर ती सत्यवती तिची आई म्हणाली, अरे पण म्हणाले मला जर तुझं स्मरण करावं असं वाटलं आणि मला जर तुझा सहवास हवा असा वाटला तर मला तो कसा मिळणार? तू आला आला निघून चाललास. हा, मी तुला एक शब्द देतो म्हणाले, ज्या क्षणी तुला असं वाटेल मी भेटणं अत्यावश्यक आहे, त्या क्षणी माझं स्मरण कर, त्या क्षणी मी प्रकट होईन. तो विष्णूचा 28वा अवतार आहे व्यास, ज्यांनी महाभारत लिहिलं. विष्णूचे जे अनेक अवतार झाले त्यातला एक अवतार व्यासांचा आहे. व्यास हे अवतारीच आहेत, त्यामुळे त्यांनी ते प्रकट झाले. आई काय तुझी आज्ञा? काय नाही, ह्या दोन मुली आहेत, या विधवा आहेत म्हणाले, आमच्या राज्याला आता वारसदार नाही आणि हा लग्न करणार नाही, हा सिंहासनावर बसणार नाही, तर तू एक काम कर म्हणले, यांच्याशी लग्न कर किंवा नियोग विधीने यांच्याशी यांना गर्भधारणा कर, म्हणजे जे अपत्य जन्मालेल ते सिंहासनावर बसेल.
आता काही ही गोष्ट की त्या व्यासांना आवडली नाही, ते नाराज झाले. ते म्हणले, आई तुझं म्हणणं हे बरोबर आहे, पण मला काही इष्ट वाटत नाही. तुला इष्ट वाटलं नसेल पण त्या कुरु साम्राज्याचा प्रश्न आहे म्हणून, आणि माझी आज्ञा आहे म्हणून तू म्हणले हा नियोग कर. तेव्हा ते म्हणाले, हा आज्ञा असेल तर मी आज्ञाभंग करणार नाही, मी नियोग विधीने म्हणले पुत्र जन्माला घालतो. बघा, उद्देश चांगला, प्रक्रिया चुकीची. आता त्याच्या मनात आहे का, पण आईची इच्छा, आईची आज्ञा. तो पहिला मुलगा आंधळा झाला, दुसरा मुलगा पांडू निष्प्रभ झाला. खूप मोठा राज्य करता येतो. पांडू रोग नाही झाला त्याला, तरीही त्याच्या एकूण संबंध आयुष्यामध्ये काही न्यून राहून गेलं. आणि हे जेव्हा सत्यवतीच्या लक्षात आलं आणि अंबा अंबिका यांच्या लक्षात आलं, तेव्हा मग सत्यवतीच्या आग्रहामुळे तिसऱ्या मुलासाठी प्रयत्न करावा असा जेव्हा प्रस्ताव आला, त्या अंबिका जी धाकटी आहे तिने आपल्याऐवजी एका दासीला पुढे केलं. आणि व्यासाने कोण येते याचा विचार केला नाही. नियोग करण्याकरता म्हणजे जेव्हा ती सिद्ध झाले तेव्हा ती एक दासी होती आणि ती अत्यंत प्रसन्न होती आणि त्या दोघे अस्वस्थ होत्या, कारण त्यांच्या मनाविरुद्ध आहे ना. कोणत्या स्त्रीला, कोणत्या युवा स्त्रीला आवडेल कोणत्याही पुरुषाने येऊन आपल्याशी समागम करावा आणि आपल्याला अपत्य द्यावं. त्या काळाची ती गरज होती. अत्यंत निकट असेल आणि चारी बाजूने कोंडी झाली असेल तर अशा ऋषीमुनींना नियोगाकरता पाचारण करण्याची त्यावेळेला समाजात मान्यता होती. त्या मान्यतेचा त्यांनी उपयोग करून घेतलेला आहे. आणि त्यावेळेला व्यासाने पण हो म्हटलं, तरी पण त्या दोघींना कसं आवडणार ते, समाजाने ठीक म्हटलं, व्यक्तिगतदृष्ट्या त्यांना कसं आवडणार, त्यामुळे त्याने नाईलाजानं त्या तयार झाल्या. पण मनामध्ये जे आकस होता किंवा मनामध्ये जे एक तुच्छता होती ती अंधरूपानं प्रकट झाली, निष्प्रभ रूपानं प्रकट झाली. आणि तिसरा प्रस्ताव समोर आल्यानंतर त्या दचकल्याच. अर काही चांगली गोष्ट आहे का, महाभारतात आहे बघ. मग काय करावं, त्याने एका दासीला पुढे केलं, आपल्यासारख्या रूपरंग देऊन, चांगले कपडे पुढे घालून. तिला आनंदच होता, कारण तिला हा पहिलाच प्रसंग असल्यामुळे ती आनंदात होती. त्यामुळे विदुर जन्माला आला आणि तो धर्मात्मा झाला. व्यासांचं प्रतिरूप म्हणजे विदुर आहे. हा विदुर फार मोठा योद्धा म्हणून प्रसिद्ध नसला तरी फार मोठा धर्मज्ञ आणि धर्माचं तत्वज्ञान सांगण्याकरता तो फार मोठा होता. आणि त्याची संपूर्ण छाया युधिष्ठिरावर होती.
युधिष्ठिराला काही प्रश्न पडला तर तो अन्य कोणाला विचारत नाही, फक्त विदुराला विचारायचा, तुझं काय मत आहे. आणि विदुराचं आणि युधिष्ठिराचं मत सारखंच असायचं. विदुर अत्यंत नीतिमान आहे. किंबहुना उद्योग पर्वामध्ये 136 पासून 140 पर्यंत जे 8 अध्याय आहेत त्याला विदुर नीती असं म्हणतात. ही जगन्मान्य झालेली आहे. आणि विदुर नीतीनंतर सगळ्या नीती जगन्माला आल्या आहेत. म्हणजे चाणक्य नीती असेल किंवा ती कणिकाची नीती असेल, या सगळ्या नंतरच्या आहेत किंवा त्याच्यापेक्षा खूप लहान आहेत. इतका तो अधिकाराने मोठा आहे. हा तिसराच मुलगा जरी झाला तरी तो सत्ता असल्यामुळे, म्हणजे दासीपुत्र असल्यामुळे त्याला सिंहासनावर बसता येत नाही. धृतराष्ट्र आंधळा असल्यामुळे त्यांच्या त्यावेळच्या संसदेच्या नियमाप्रमाणे त्याला सिंहासनावर बसता येत नाही. पण पांडू बसला. काय मिळवलं? पांडू बसला जरी तरी पांडू मोठा होईपर्यंत जबाबदारी पुन्हा त्याची देवव्रताची. आपण लग्न करत नाही म्हणून ज्यांनी लग्न केले त्यांना लग्न होईपर्यंत सांभाळण्याची जबाबदारी आली, त्यांना शिकवण्याची जबाबदारी आली. मग कृपाचार्यांना सांगितलं तुम्ही या मुलांना शिकवा. कृपाचार्य तरी कोण होते? शंतनू बाकी सगळ्या अर्थाने चांगलाच होता. शंतनू कृप आणि कृपी या दोन बहीण भावांना त्या झुडपात ते सापडले शिकारीला जात असताना. आवाज आला रडण्याचा म्हणून तो थांबला घोड्यावर, रथातनं घोड्यावर बसला, घोड्यातनं खाली उतरून बघितलं, त्याला सगळ्या सैनिकांना सांगितलं आवाज कसला आहे बघा. त्या झुडपातनं दोन लहान बालकं नुकतं जन्माला आली, कोणीतरी टाकून दिलेली. त्यापैकी दोन्ही मुलांना शंतनून सांगितलं घरी घेऊन चला राजवाड्यात, आणि आपलीच मुलं आहेत असं समजून त्या दोघांचंही त्यांनी संगोपन करून त्यांना मोठं केलं. म्हणून त्यापैकी एकाचं नाव कृप पडलं, कृपेनं वाढले म्हणून कृप झाला, आणि तिचं नाव कृपी झाली. ती द्रोणाचार्यांची बायको झाली, अश्वत्थाम्याची आई झाली. तर असा हा अत्यंत प्रेमळ आणि दयावान असणारा राजा केवळ सत्यवतीमुळे कसं घरंगळत चालले बघा आता. आणि असा हा भीष्म संबंध आयुष्यामध्ये जे जे निर्णय घेतो ते चुकीचे नाही. पहिला निर्णय चुकला, बापाला शिकवायची चांगली संधी असताना शिकवलं नाही, उलट बापाला तरी जास्ती प्रोत्साहन होईल अशा तऱ्हेचे निर्णय घेतले आणि आपला कारण नसताना आपण चमत्कारिक अशा प्रतिज्ञा करून बसला. त्याच्यानंतर द्रोणाचार्यांकडे मुलांना शिकवण्याची व्यवस्था केली, आधी कृपाचार्यांकडे केली, मग द्रोणाचार्यांकडे केली.
तो राहतोय त्यांच्याचकडे, धृतराष्ट्राकडेच राहतोय. पांडू गेल्यानंतर धृतराष्ट्राला सिंहासनावर बसता आलं नाही, पण तो सिंहासनाचा रखवालदार झाला. पण व्यवस्था कोणाकडे होती? देवव्रत भीष्माकडेच होती. मग आता एक विषय सांगून सगळे ऋषीमुनी आले आणि तो विषय राहिला. सगळे ऋषीमुनी आले तर राजाला आश्चर्य वाटलं, हे सगळे ऋषीमुनी का आले? तर राजा बाहेर स्वतः धावत आला आणि त्यांनी खाली वाकून नमस्कार केला आणि म्हणाले, तुमची काय सेवा करू, काय अडचण आली म्हणून तुम्ही हे का? आम्ही अडचण आली म्हणून आलो नाही म्हणले. आजपर्यंतच्या आमच्या आयुष्यामध्ये ऐन तारुण्यामध्ये मुलीचा सहवासाची त्यावेळेला निसर्गाची व्यवस्था असताना, काहीही अपराध नसताना, केवळ वडिलांच्या इच्छेकरता ज्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे की मी आजन्म ब्रह्मचर्याचं पालन करेन, ही प्रतिज्ञा प्रत्यक्षामध्ये भीष्म प्रतिज्ञा आहे. भीष्म शब्दाचा मराठी संस्कृतमध्ये अर्थ, शब्दाचा अर्थ भयंकर असा आहे. ही भीष्म प्रतिज्ञा यांनी केली असल्यामुळे यानंतर पुढच्या सगळ्या आयुष्यात याला भीष्म या नावाने लोक ओळखतील. हे सांगण्याकरता आम्ही आलो, याचा सत्कार करण्याकरता आम्ही आलो. मग त्याला उच्चासनावर उभं केलं आणि उभं केल्यानंतर त्या ऋषीमुनींनी त्याचं कौतुक केलं, त्याच्याकरता चार शब्द बोलले प्रत्येकजण, आणि त्याच्या गळ्यात हार घालून त्याचा सत्कार करून त्यांनी तिथे जाहीर केलं, यानंतर या मुलाचं नाव भीष्म राहील. ते भीष्म आजपर्यंत आपल्याकडे आहे. या भीष्माचं सगळ्यात मोठं योगदान म्हणजे शांतीपर्व आणि अनुशासन पर्व. शांतीपर्वाचाच उत्तरार्ध म्हणजे अनुशासन पर्व, त्यात सर्व 90-92 श्लोक आहेत, 1001 तरी त्याच्यामध्ये अध्याय 92 का 93 आहेत, पण त्याच्यामध्ये दानधर्माचं विशेषत्वानं सांगितलेलं आहे. आणि शांतीपर्व नाव देण्याचं असं की सगळे आपले परिवार आपल्या डोळ्यासमोर आपण मारले, याचं दुःख युधिष्ठिराला अत्यंत झाल्यामुळे तो शांत होत नव्हता. तो शांत व्हावा यासाठी जे प्रयत्न केले गेले ज्या काळामध्ये, आणि त्याचं सर्व उत्तरदायित्व भीष्माने सांभाळलं. आणि म्हणून भीष्मानी शांती त्याला लाभावी म्हणून जो प्रयत्न केला, म्हणून त्याचं नाव शांतीपर्व असं. भीष्माचा अधिकार असा होता की ज्यावेळेला द्रौपदी, अर्जुन, भीम आणि धौम्य वगैरे अनेकांनी, नारद वगैरे अनेकांनी युधिष्ठिराला सांगण्याचा प्रयत्न केला, शांत होण्याचा प्रयत्न केला, आता ही दुःखाची वेळ नाही, आता सिंहासनावर बसलं पाहिजे, तुम्ही राज्य केलं पाहिजे, तरी त्याच्यावर काही परिणाम होत नव्हता. मग अशा वेळेला त्याला सांगणार कोण असा प्रश्न पडला. त्यावेळेला श्रीकृष्णाने सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्यावर परिणाम झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला असं सांगितलं की तू आता एक काम कर, नाहीतरी तुला आता सिंहासनावर बसण्याची घाई नाहीच आहे. आत्ताच नुकतं सगळ्यांना तर्पण करून पिंडदान केलेलं आहेस तू, सगळ्यांचा तर्पणविधी श्राद्धविधी केलेला आहेस आणि तुझं अशांत मन जास्ती अशांत झालेलं आहे. तर एक काम कर म्हणजे, तुझ्या जीवाला जर शांती पाहिजे असेल आणि तुझ्या मनात अनेक शंका आहेत त्या तू आम्हालाच विचारतोस, त्यापेक्षा असं कर, शरशय्येवर पडलेला जो पितामह भीष्म आहे अजून तरी काही त्यांनी डोळे मिटण्याचं काही ठरवलेलं नाही, कारण दक्षिणायन चालू आहे. उत्तरायण सुरू झाल्याशिवाय तो डोळे मिटणार नाही आणि उत्तरायणाला अजून कमीत कमी 10-15 दिवस तरी आहेत. तेव्हा तू एक काम कर, सगळे पाश तोडून टाक, पटकन रथात बस आणि आधी कुरुक्षेत्रावरती भीष्मांच्या पायाजवळ जा आणि ते तुला विचारतील तू का आलास, तर त्यांना सांगायचं माझ्या मनामध्ये अनेक धर्मा अधर्माबद्दलच्या शंका आहेत, त्यांचं निरसन तुम्ही करू शकाल असं मला वाटतं, असं त्यांना सांग. त्याच्या पुढचं श्रीकृष्णाचं वाक्य असं आहे, एक लक्षात ठेवायचं, भीष्माने डोळे मिटले म्हणजे ज्ञानास्त झाला असं समजायचं. ज्ञान नावाची वस्तू जी आहे ती फक्त त्या एकट्याचकडे आहे, ती माझ्याकडे पण नाही. तर तो जिवंत असेपर्यंत जेवढं त्याला विचारतील तेवढं विचार, तेवढ्या पुढच्या जगाच्या कल्याणाला काम आहे. आज तुम्ही महाभारत संपूर्ण वाचू नका, पण महाभारतातलं शांतीपर्व जर वाचलं तर तुम्ही शांत होणार, तुमच्या घरामध्ये शांत राहणार, तुमच्या घरामध्ये समाधान, संतोष, ऐश्वर सगळं येणार. इतकं यावं असा अधिकार असणारा भीष्म अधिकारी असणाऱ्या युधिष्ठिराला समजावून सांगत असेल आणि ते जर आपण या 5000 वर्षानंतर वाचत असू तर आपलं अकल्याण कोणत्या कारणाने होणार आहे? होणारच नाही. म्हणून तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा शांतीपर्व म्हणा, अनुशासन पर्व म्हणा, याच्यामध्ये किती तुमच्या आमच्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या सर्व प्रश्नांची त्याच्यात उत्तर आहे. दान कसं करावं, दान कोणी करावं, त्याच्यामध्ये आणखीन एक गमतीचा भाग असा आहे, तो दानाबद्दल बरेच प्रश्न विचारतात, कारण त्या काळामध्ये दान करणं ही सवय होती. प्रत्येक राजा दान करायचा, केवळ करणंच करत होता असं नाही, सगळे राजा दान करत, दरवाजात ना अतिथी कधी परत जात नव्हता. एक त्या वैशिष्ट्य होतं, राजाला भेटलं पाहिजे असं नाही, राजाच्या एकूण मंत्रिमंडळात अशी व्यवस्थाच होती की कोणी आला की त्याला काहीतरी देऊनच पाठवायचं. आणि आत्ता आत्तापर्यंत संस्थानिकांपर्यंत ही पद्धत होती. आजही आपल्या घरामध्ये कोणी आलं की आपण त्याला अडतोडत नाही करत, चांगल्या पद्धतीने बोलतो रे, त्याची अडचण सगळी दूर नाही करता आली तरी थोडी तरी करतो, निदान करू म्हणून तरी सांगतो आपण.
तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत नाही. त्यांनी विचारलं, दानाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? त्याने असं उत्तर दिलंय की ज्याला दान द्यायचं त्याच्या घरी जाऊन जर दान दिलं तर ते प्रथम क्रमांकाचं सर्वश्रेष्ठ दान. उदाहरणार्थ हे ज्ञानेश्वर सेवा मंडळ आहे आणि ह्याला तुम्हाला काही देणगी द्यायची इच्छा झाली आणि तुम्ही त्यांना कळवलं फोन करून की आम्हाला तुम्हाला 1 लाख रुपये द्यायचे, तुम्ही घरी या, धावत येतील. पण ते दान 1 क्रमांकाचं असणार नाही, ते 2 क्रमांकाचं असणार. पण जर तुम्हाला 100 रुपये द्यायचे असेल आणि तुम्ही स्वतः येऊन दिलेत तर ते दान 1 क्रमांकाचं होईल. घरी बोलून दान दिलं तर 2 क्रमांकाचं होईल, दुय्यम दान होईल. आणि तिसऱ्या हातून चौथ्याकडे जर दान पाठवलं तर ते निकृष्ट दान होईल. म्हणजे दाजी आता दररोज व्याख्यानाला जातात, तुम्हाला कोणीतरी भेटलं, अहो तुम्ही जाताय तर जरा मराठ्यांकडे एवढे पैसे द्या, ते निकृष्ट दानच ते, पण निकृष्ट दान आहे. हे मलाही माहीत नव्हतं. गेल्या वर्षी माझ्या वाचनात आलं तर मी दरवर्षी कार्तिक महिना जो आहे ना, त्या कार्तिक महिन्याचं वैशिष्ट्य काय, कार्तिक महिन्यामध्ये सोनं दान द्यावं असा नियम आहे. मी बरेच वर्ष सोन्याचं दान करतो, पण असं गुरुजींना घरी बोलून द्यायचो. तेव्हा हे जेव्हा वाचलं तो माझ्या लक्षात आलं की आपण घरी गेलं पाहिजे. आणि माझे जे गुरुजी होते ज्यांना मी बोलवतो ते होते मालाडला. मग मी मालाडला गेलो आमच्या सौला घेऊन आणि तिथे त्यांना सुवर्ण देऊन दान केलं. तेव्हा माझ्या जीवाला शांती आली. शांतीपर्व वाचायचं आणि प्रत्यक्षात काहीच करायचं नाही, त्या वाचनाला अर्थ नाही. म्हणून मी जे तुम्हाला सांगतो ते मी न करेल ते तुम्हाला सांगत होते, मी करतो तेच सांगतो. आता येणाऱ्या कार्तिक महिन्यात तुम्हाला बरेच महिने, त्यामुळे सोनं जमवायला तुम्हाला वेळ आहे. सोनं जमवायचं मग ते किती 100 मोहरी एवढं असलं तरी चालेल, किती देता याला महत्व नाही, कसं देता याला महत्व आहे. एकदा काय झालं, विष्णू असे पाय पसरून बसलेले आहेत आणि पाय चेपत लक्ष्मी बसलेली आहे. आता काड्या घालणं हा नारदाचा उद्योग आहे. कारण नसताना कळ लावायची, कारण नसताना वादविवाद वाढवायचा, कमी करायचा उद्योग करत नाही, वाढवायचा उद्योग करतो. तर ते दोघे बसलेत, आपापसात बोलतायत, नवरा बायको बोलतायत, त्यांना बोलू द्या ना, हे गेले तिथे, काही गरज आहे का? बरं गेले ते गेले. आणि विष्णूला विचारलं, अरे आता लक्ष्मी बसलेली आहे, गप्प बसायचं की नाही? पण महाराजांनी, अरे विष्णुदेवा मी तुला नमस्कार करतो, मला एक शंका आहे म्हणून, आजपर्यंत तुझा सगळा परिवार हा संबंध विश्वामध्ये तुझा सगळा विस्तार आहे, तुझी भ्रमंती चालू आहे, लोककल्याणाचं तुझं कार्य चालू आहे, तुझ्या परिवारामध्ये अनेक लोक आले, अनेक लोक गेले, आजही येत उद्या येतील. सगळ्यात सगळ्यात आवडती व्यक्ती कोण आहे?
आता लक्ष्मी पायाजवळ बसलेले असताना असा प्रश्न विचारायचा का? पण ते जास्त शहाणे यांच्यापेक्षा. विष्णुदेव त्यांनी लक्ष्मीकडे बघून याला सांगितलं, मला सगळ्यात जास्ती वेदवेत्ते ब्राह्मण प्रिय आहेत. लक्ष्मीने लगेच पाय पाय चोपायचं कामच सोडून दिलं. आधी स्त्रियांना निमित्तच पाहिजे असतं. त्याने मी पाय चेपणार नाही म्हणणार, माझ्यापेक्षा तुम्हाला ते प्रिय का? नारदाने प्रश्न विचारला, तुम्हाला ब्राह्मण प्रिय का? तेव्हा त्याने असं उत्तर दिलं, यश निश्वसितम वेदा, ज्याचे श्वासोश्वास वेद आहेत ते ज्यांच्या जिभेवर आहेत तेच मला जास्त प्रिय असणार. ही नंतर आली लक्ष्मी, ही होती कुठे आली? <laughs> हे आधी आहेत. म्हणून जेव्हा आपल्या घरी आपण ब्राह्मण बोलवतो तेव्हा ते नुसते ब्राह्मण नसतात, नुसते वैदिक नसतात. 10,000 वर्षापूर्वीची वाणी त्यांच्या जिभेवर आहे. सगळे अहंकार विसरून त्यांचा सत्कार केला पाहिजे. जे काय देणं शक्य आहे ते जास्तीत जास्त दिलं पाहिजे. अशी भूमिका राहिली तर आशीर्वाद मिळणार आपल्याला. ते आशीर्वाद देतातच, पण तो खरा व्हायला पाहिजे ना. खरा होण्याची जबाबदारी आपली आहे, ती कोणी पाळायची? नाईलाज म्हणून द्यायचं, कमी करा म्हणून सांगायचं, दक्षिणा जास्ती आहे म्हणून सांगतो, चूक. सांगायचं तात्पर्य असं की अशा ब्राह्मणांचा विष्णू जिथे सन्मान करतो तिथे ह्या सगळ्या ऋषीमुनींचा अधिकार लक्षात घेतल्यानंतर त्यानंतर आजपर्यंत या त्यांनी दिलेली जी पदवी आहे ती आजपर्यंत चालत आली. आणि आजही चुकून आपण नेहमी भीष्माचार्य म्हणतो, ते चूक आहे बरं का. पितामह भीष्म म्हटलं पाहिजे. क्षत्रियांमध्ये आचार्य नावाची पदवी नाही. द्रोणाचार्य आहेत, कृपाचार्य आहेत, बाकीचे सगळे आचार्य आहेत. भीष्माचार्य नाही. भीष्म पितामह भीष्म, भीष्म भीष्म भीष्म, तो आचार्य होत नाही. आणि आचार्य म्हणायचं नाही, आपण पितामह भीष्म म्हणायचं. या सगळ्यांना लहानाचं मोठं त्यांनीच केलं. या सगळ्यांच्या शिक्षणाची व्यवस्था त्यांनीच केली. द्रोणाचार्यांच्या शिक्षणाची व्यवस्था त्यांनीच केली. हे सगळं करत असताना त्याचा उद्देश काय आहे? तो का राहिला तिथे? ज्या क्षणी जेव्हा त्याला कळलं की आपल्या बापाचं आणि सत्यवतीचं लग्न होणार आहे आणि आपण सिंहासनावर बसणार नाही, त्या क्षणी तो सिंहासन सोडून, राजधानी सोडून का नाही गेला निघून? जर तो निघून गेला असता तर महाभारतच घडलं नसतं. आणि त्याच्यावरती जन्मभर या कुळाच्या वृद्धीसाठी, संवर्धनासाठी प्रयत्न करून अपयशी होण्याची वेळ आली. मग प्रत्यक्षात काय झालं? धृतराष्ट्र आंधळा झाला, तो अवेळी, पांडू सुद्धा अवेळीच गेला. दोन राण्यांना ठेवून, एक कुंती आणि दुसरी माद्री.
बरं, त्यांनाही तिला 2 मुलं, ह्याला 3 मुलं, ही 5 मुलं शिल्लकच राहिली. त्यांचं सांभाळ कोणी करायचा? या सिंहासनात असणाऱ्यांनीच करायचं, म्हणजे यांनीच करायचं. तिकडे दुर्योधन आणि ही सगळी मुलं आहेत, तिकडे ही मुलं आहेत, त्यांचा सांभाळ यांनीच करायचं, शिक्षणाची व्यवस्था त्यांनीच करायची, लहान मोठं त्यांनीच बघायचं, इतकं करून राज्य त्यांनीच सांभाळायचं. महाभारतकार असं म्हणतात, एवढं सगळं जरी होतं तरी शंतनूच्या काळामध्ये जेवढी राज्य विस्तार झालेला होता त्याच्यापेक्षा 1000 पटींनी त्यांनी आपल्या चतुस्सीमा वाढवलेल्या होत्या, धनकोश वाढवलेला आहे, सैन्य वाढवलेलं आहे. त्याला कळत ते असं काहीच नाही. फक्त अपयश घेऊन तो जन्माला आला, हा दुर्दैवाचा भाग. एकही त्याचा निर्णय त्या तत्कालीन वर्तमानाला किंवा कुरु साम्राज्याला हितावह ठरला नाही. पहिला निर्णय चुकला. बरं, ते त्याला स्वतःला माहिती आहे की धृतराष्ट्र उलट्या काळजाचा आहे, तो अत्यंत क्रूर आहे, हे त्याला माहिती आहे. तरीही वारणावतामध्ये लाक्षागृहात पांडवांना जाळण्याचा प्रयत्न झाला हेही त्याला माहिती आहे, तरी तो थांबवत नाही. किती अपयशी आहे बघा. विदुराला जेव्हा लक्षात आलं की असाचा बेत आहे, तेव्हा त्यांनी युधिष्ठिराला आपल्या दूतामार्फत कळवलंय, खालून भुयार करून ठेवा, नाही तर मराल तुम्ही, म्हणून ते जगले. बरं, त्या प्रगट झाल्यानंतर जेव्हा ते म्हणायला लागले की आमचं आम्हाला द्या, त्या क्षणी याला दोनदा राज्य करायची गरजच नव्हती. त्यांनी जर मोठ्या मोठे डोळे करून आणि जर मोठ्या आवाजात सांगितलं असतं धृतराष्ट्राला, हे सगळं त्यांचंच आहे, जो मोठा आहे त्याचंच राज्य आहे. कुंतीला आधी मुलगा झालेला आहे, गांधारीला नंतर दुर्योधन झालेला आहे, दोघांमध्ये 1 वर्षाचं अंतर असल्यामुळे त्याचं राज्य आहे. आणि याच्या आधी याचाच बाप बसला होता पांडू सिंहासनावर, मग त्याचंच राज्य आहे. याला कोणी सांगितलं 2 राज्य कर म्हणून? खांडवन दिलेलं आहे, इंद्रप्रस्थाला राहत बसले आहेत आणि हे इकडे जळत बसले आहेत. हा उद्योग कोणी केला? यांनीच केला. कोणी सांगितलं त्याला करायला? आणखीन एक लक्षात घ्या, याहीपेक्षा भयानक गोष्ट जर कोणती असेल तर ती आहे द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळेला याला तिने विचारलेलं आहे, मी दासी की अदासी? त्यावेळेला राजदंड कोणी उभा राहायला पाहिजे होतं, सांगा खबरदार, कोण आली तिच्या वस्त्राला हात लावता येणार नाही, जर कोणी हात लावला असेल तर त्यांचा शिरच्छेद केला जाईल, खबरदार. असं बोलायच्या ऐवजी त्याला तो धर्मतत्वज्ञान सांगायला लागला. जर हे तुला म्हणत असतील आम्ही दास आहोत, तर जन्मभर तो पत्नी त्याची दासीच असते, त्यामुळे तो त्यांना अधिकारच आहे. त्याच्या पुढे जाऊन तो जे बोललाय ते जास्ती घातक आहे. आणि जर युधिष्ठिर स्वतःच म्हणत नसेल, शकुनी कपटाने खेळतो आहे, तर आम्हाला बोलताच येत नाही. कोणी सांगितलं ना बोलता येत नाही म्हणून.
या बाबतीमध्ये निसर्गानं त्याला भीष्म पदवी मिळालेली असली तरी व्यवहारतः हा अत्यंत अपेक्षित नायक ठरला. आणि याच्या एका अपेक्षापायी 11 अक्षौहिणी 7 18 अक्षौहिणी सैन्य बर्बाद झालेलं याला पाहावं लागलं आणि मग याने डोळे मिटले. अशा भीष्माने मरण्यापूर्वी जे सांगितलंय ते जगाच्या कल्याणाकरता सांगितलंय, त्यामुळे त्याचं सगळं आयुष्य वर्तमानातलं भूतकाळात गेलं. आज आपल्याला तो गेला तरी शांतीवर उपलब्ध आहे. त्याचा अपेक्षा जे आहे ते आपण सोडून द्यायचं आहे आणि त्यांनी जे तुमच्या आमच्याकरता जे चांगल्या सांगितलेलं आहे त्याचं चिंतन करायचं आहे आणि चिंतन करता करता उद्या संध्याकाळी 7 वाजता हजर राहायचं आहे. धन्यवाद.